नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. परमपूज्य गुरु माऊलींच्या वाढदिवसानिमित्त सेवेकरी संदीप पाटील व गजानन भाऊ लाधे यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी पापमोचनी एकादशी निमित्त परमपूज्य गुरु माऊली अण्णासाहेब मोरे दिंडोरी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवले जातात. यामध्ये आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप इत्यादी करण्यात येते. तसेच मोफत अन्नदान देखील करण्यात येते. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के अध्यात्म या उक्तीप्रमाणे काम चालते. याच पद्धतीने श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र अंतर्गत गुरुमाऊलींच्या वाढदिवसानिमित्त श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे संदीप पाटील व सातगाव येथील गजानन भाऊ लाधे यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद नांदगाव तांडा, तालुका सोयगाव या शाळेमध्ये वही पेन वाटप करण्यात आले. यावेळेस कडी वडगाव येथील सेवेकरी संदीप पाटील यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना बालसंस्कार या विषयावर मार्गदर्शन केले.
त्यानंतर आपल्या शाळेमध्ये वेळात वेळ काढून आणि एवढ्या उन्हाच्या.
यावेळेस गायकवाड आप्पा पाचोरा, पत्रकार बालचंद राजपूत, गणेश राठोड, ग्रामपंचायत सदस्य झावरू पवार, शालेय समिती अध्यक्ष शेरू शेख, भारत पवार, सेवेकरी नांदगाव तांडा येथील व दैवत माळी सातगाव, शिक्षक, सेवेकरी, शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला व गजानन भाऊ लाधे यांनी जिल्हा परिषद शाळा नांदगाव येथे व शिक्षकांनी सेवा केंद्राचे कौतुक केले व सर्वांचे आभार मानले व कार्यक्रम शांततामध्ये संपन्न झाला. याचे आभार गजानन भाऊ लाधे यांनी मानले.
तसेच या शाळेचे मुख्याध्यापक, आपल्या गावातील सरपंच, उपसरपंच, या गावातील ग्रामपंचायत सदस्य, शालेय समितीचे अध्यक्ष, यानंतर आपले सर्व शिक्षक वृंद, तसेच आमचे मित्र या ठिकाणी गजानन भाऊ लादे सामाजिक कार्यकर्ते, तुळजा भवानी ठिबक सिंचनचे संचालक, तसेच आमचे मित्र पत्रकार या ठिकाणी भालचंद्र भाऊ राजपूत, आमचे या ठिकाणी ज्येष्ठ सेविकरी रिटायर्ड या ठिकाणी तलाठी आमचे गायकवाड आप्पा आणि आपण सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी सर्वांना या ठिकाणी मनापासून नमस्कार. बघा, आजचं जे कार्यक्रमाचं आयोजन आहे तर परमपूज्य गुरु माऊली अण्णासाहेब मोरे म्हणजे श्री स्वामी समर्थ दिंडोरी पेठ मार्गाचे प्रमुख, त्यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे, अभिष्ट चिंतन सोहळा आहे आणि हा सत्तरावा त्या ठिकाणी वाढदिवस त्यांचा असल्या कारणाने स्वामी समर्थ सेवा मार्गाचं जे काम आहे ते ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के अध्यात्म आणि या न्यायाप्रमाणे स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी राबवले जातात. आणि आज परमपूज्य गुरुमाऊलींचा वाढदिवस असल्या कारणाने या संपूर्ण परिसरामध्ये आमचे मित्र गजानन भाऊ असेल किंवा आम्ही स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या अंतर्गत आम्ही अकराशे वह्या आणि अकराशे पेन वाटपाचा आजच्या दिवशी संकल्प केला आणि प्रत्येक शाळामध्ये जाऊन, जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये जाऊन मुलांना एक गुरुमाऊलींचा आशीर्वाद मिळावा आणि एक वही आणि पेन एक त्या ठिकाणी प्रत्येक मुलाला भेट द्यावं या मुख्य हेतूतून या ठिकाणी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो. हा योगायोग असतो. तुमच्या शाळेचं नियोजन डोक्यातही नव्हतं, परंतु गणेश दादा बोलले आपल्या या ठिकाणी गजानन भाऊला की आमची शाळा घ्या आणि योगायोगाने या ठिकाणी आजचा योग आपल्याकडे आला. खरं तर असं आहे, स्वामी समर्थ गुरुमाऊलींचं जे काम आहे ते मुलांना घडवण्याचं फार मोठं काम चालू आहे. गुरुमाऊलींचं म्हणणं आहे की योग्य काळी योग्य वेळी मुलावरती संस्कार झाले तर मुलं या ठिकाणी वाईट.